यानंतर बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्याची. ठाणे हे खोक्याचं केंद्रबिंदू असल्याचं उद्धव ठाकरे म्हणतायत. संपूर्ण राज्य गद्दारमुक्त करूया, संपूर्ण राज्य गद्दारमुक्त होईल असा विश्वास देखील ठाकरेंनी व्यक्त केलाय. गद्दारांना क्षमा नाही, दिघेंचे संस्कार विसरू नका असं देखील उद्धव ठाकरे म्हणतायत.
तसं पाहिलं तर आता कुठेही भाषण करण्याची गरज राहिलेली नाहीये. तरी देखील मी ठाण्यात आलोय, कारण खोक्याचं केंद्रबिंदू इकडे आहे आणि या केंद्रबिंदूलाच एकदा मशाल त्याच्या बुडाशी लावली की संपूर्ण महाराष्ट्र गद्दार मुक्त होणार आहे. ही निवडणूक केवळ उद्धव ठाकरेच्या अस्तित्वाची किंवा शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही, तर आपल्याला गद्दार मुक्त महाराष्ट्र करायचं आहे. एक सुद्धा गद्दार या महाराष्ट्रामध्ये वळवळता कामा नये.